पिंपरी चिंचवड येथील Deluxe chowk Pimpri येथे Lok Shahir annabhau Sathe यांची 104थी जयंती अतिशय थाटामाटात साजरी करण्यात आली. यावेळी गणेशभाऊ आडागळे, सतीशभाऊ आडागळे व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने क्रांतिसुर्य लहुजी वस्ताद साळवे प्रतिष्ठान, बजरंग मित्र मंडळ, लोकशाही संस्था, पुणे मोर्चा न्यूज माध्यम तसेच ई भारत न्यूज माध्यम, the PCMC news express माध्यम यांच्या संयुक्त प्रतिनिधींच्या वतीने सदर जयंतीमध्ये उत्साहाचे वातावरण भरण्यात आले. यावेळी पिंपरी चिंचवडमधील विविध गुणदर्शनपर विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभ करण्यात आले. गुणवंत कामगार कर्मचारी यांच्याबरोबरीने समाजातील सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, क्रीडा, कला या क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय काम केलेल्यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक यांचेही सत्कार या ठिकाणी संपन्न झाले. महिला बचत गटाची या सदर कार्यक्रमाला लाक्षणिक उपस्थिती असून महिलांनी सदर कार्यक्रमाची शोभा या ठिकाणी वाढवली.
समाज बांधवांचं आणि विशेष करून महिला बचत गटांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी लहुजी वस्ताद साळवे प्रतिष्ठान व बजरंग मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने साहित्यरत्न डॉक्टर annabhau Sathe यांच्या जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत आहोत. तर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आपले माननीय रेखाताई काटे यांचं विशेष या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं आपण सहर्ष स्वागत करत आहोत. रेखाताईंना विनंती करतो की त्यांनी कृपया स्टेजवर यायचंय. या ठिकाणी आपण पुष्पहार अर्पण करून पुढचा कार्यक्रम लगेच चालू करूयात. त्याचबरोबर या ठिकाणी मान्यवर आहेत नवनाथ गायकवाड. या ठिकाणी नवनाथ गायकवाड आहेत, त्यांनी स्टेजवर यायचे. दादा वैराट, दादाभाऊ वैराट, मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते, ते या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. त्यांनी कृपया व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. दादाभाई वैराट. माननीय निर्मलाताई दिदी लटवाल यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचंय. माननीय अजयदादा लोंढे, पत्रकार, संपादक आणि सामाजिक कार्यकर्ते अजयदादा लोंढे यांनी सुद्धा व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते अशोक खिलारे यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचंय. या ठिकाणी आपण पुष्पहार अर्पण केल्यानंतर बाकीचा कार्यक्रम चालू करूया. या ठिकाणी मान्यवरांचे आपण सत्कार घेणार आहोत. महत्वाची बाब अशी होती की या ठिकाणी आता नवनिर्वाचित आमदार माननीय अमितजी गोरखे साहेब आवर्जून येणार होते, पण त्यांना अचानक मिटिंग लागल्यामुळं, कॅबिनेटची मिटिंग लागल्यामुळे ते येऊ शकत नाहीत. मग पण गणेश भाऊला त्यांचं खूप प्रेम असल्यामुळं ते आज किती लेट झालं तर 5 मिनिटं का होईना त्यांना भेट घेऊन जाणार आहेत. पण आपण कार्यक्रम या ठिकाणी लांबू शकत नाही, त्यामुळे कार्यक्रम आपण या ठिकाणी सुरू करतोय. त्याचबरोबर माननीय जितेंद्र दादा ननवरे थोड्याच वेळामध्ये येत आहेत, त्यांच्या हस्ते आपण पुढचा कार्यक्रम घेणार आहोत.
या ठिकाणी इंदिरानगर महिला बचत गटाच्या समन्वयकांचा त्यांच्या प्रतिनिधींचा या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी जाहीर सत्कार होत आहे. या सत्काराचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी विनंती करतो. या ठिकाणी महिला बचत गटाच्या समन्वयकांचा या ठिकाणी जाहीर सत्कार होत आहे. आपला भाऊ गणेश भाऊ आडागळे याच्या पाठीशी थोड्याच वेळात मान्यवरांचे सत्कार समारंभ उरकल्यानंतर या ठिकाणी भव्य अन्नदान लोकशाहीर annabhau Sathe Jayanti निमित्त या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. माझी विनंती आहे, या ठिकाणी भव्य अन्नदान भोजनदान या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. सर्व लोकशाहीर annabhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जो भव्य दिव्य कार्यक्रम केलेला आहे या मान्यवरांचं मनापासून संयोजक समितीच्या वतीने, आयोजक समितीच्या वतीने, माझ्या वतीने या ठिकाणी महिलांनी लाक्षणिक उपस्थिती दर्शवलेली आहे. आपण बहुतेक ठिकाणी असं बघतो की कार्यक्रमाला महिला येत नाहीत, जमत नाहीत, पण ही जयंतीच महिलांनी या डिलक्स चौकामध्ये पिंपरीमध्ये करून दाखवली. त्याबद्दल या महिलांचं जेवढं कौतुक कराल, जेवढं आपण गुणगान गाईल तेवढं कमीच आहे. माझी विनंती आहे सर्व महिलांनी एका आवाजात या ठिकाणी लोकशाहीर annabhau Sathe चा जयघोष करायचा आहे. मी लोकशाहीर annabhau Sathe चा तुम्ही विजय असो म्हणा. लोकशाहीर annabhau Sathe चा, लोकशाहीर annabhau Sathe चा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर annabhau Sathe चा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, माता रमाईचा, माता जिजाईचा, माता सावित्रीचा, माता अहिल्यादेवी होळकरांचा, या ठिकाणी सर्व महामानवांचा, सर्व महामानवांचा.
या ठिकाणी जल्लोषात पिंपरी चिंचवडमध्ये पिंपरीतील झिलत चौकात या ठिकाणी महिलांच्या संयोजन समितीच्या वतीने क्रांतिसुर्य लहुजी वस्ताद साळवे प्रतिष्ठान, बजरंग मित्र मंडळ, गणेश भाऊ आडागळे, अजय भाऊ लोंढे, सतीश भाऊ आडागळे, श्रीहरी सोनकांबळे, रेखाताई काटे आणि सर्व उपस्थित महिला वर्गांच्या वतीने या ठिकाणी मोठ्या थाटामाटात या ठिकाणी लोकशाहीर annabhau साठेंना त्रिवार अभिवादन या ठिकाणी जयंतीनिमित्त करण्यात येत आहे. आलेल्या सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे, कुणीही जेवल्याशिवाय जायचं नाहीये. आलेल्या सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचं संयोजक समितीच्या आयोजक समितीच्या वतीने मनापासून या ठिकाणी धन्यवाद. सर्वांनी या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. छोटेखानी काही सत्कार राहिलेले आहेत ते टप्प्याटप्प्याने उरकले जातील, कोणी इथून जाण्याची घाई करू नये. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी विचार मंचावर यावं. या ठिकाणी तुमचा एक फोटो होणार आहे आणि या ठिकाणी ज्यांना बोलायचं आहे त्यांनी या ठिकाणी आपलं जयंतीपर सोनकांबळे साहेब या ठिकाणी नवीन भाऊ थोरात, श्री हरी सोन लहुजी वस्ताद साळवेंचा, लहुजी वस्ताद साळवेंचा, लोकशाहीर annabhau साठेंचा, भारतरत्न शाहू महाराजांचा, लोकशाहीर annabhau साठेंचा, महामानव Dr Babasaheb Ambedkar आंचा, महात्मा ज्योतिबा फुले खैराट यांचा या ठिकाणी गणेश भाऊ आडागळे यांच्या वतीने या ठिकाणी सत्कार होत आहे. सत्काराचा स्वीकार केला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद करावा अशी मी विनंती करतोय. या ठिकाणी विनंती आहे, त्यांचा त्या ठिकाणी सत्कार होत आहे.
माननीय रमेश शेंडगे, गुणवंत कामगार, मागील 25 वर्षापासून एसकेएफ कंपनीमध्ये ते कार्यरत आहेत आणि या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांना 7 वेळा गुणवंत कामगार म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. तर त्यासाठी त्यांचा विशेष या ठिकाणी आपण सत्कार करत आहोत. तर रमेश शेंडगे यांनी कृपया त्यांना सन्मान घ्यायचा आहे.
या ठिकाणी लोकशाहीर annabhau Sathe Jayanti निमित्त गुणवंत कामगार म्हणून या ठिकाणी रमेश शेंडगे यांचा पिंपरी चिंचवड मधून जाहीर सत्कार होत आहे. त्या सत्काराचा त्यांनी या ठिकाणी स्वीकार केला, वेळात वेळ काढून या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली त्याबद्दल त्यांचं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत. आणि संयोजक आयोजक समितीच्या वतीने या ठिकाणी सत्कार होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी पांडुरंग कांबळे साहेबांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. हे निवृत्त कर्मचारी आहेत, पण वेळात वेळ काढून समाज कार्यात या ठिकाणी खारीचा वाटा उचलतात आणि खूप मोठं सहकार्य या ठिकाणी मंडळाला करतात, त्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार. या ठिकाणी रमेश भाऊ बोरकर, समाज कार्यातील आधारस्तंभ, आमचे सन्माननीय आधारस्तंभ रमेश भाऊ बोरकर यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. या ठिकाणी सामाजिक चळवळीतील नवीन थोरात यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, त्या सत्काराचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. नवीनजी थोरात यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, त्या सत्काराचा त्यांनी स्वीकार करावा. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, हेल्पिंग हँडचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे सामाजिक कार्यकर्ते सचिनजी जाधव यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. चिंचवड मधून विशेष नाव म्हणून लहू पंचरस यांचा या ठिकाणी महानगरपालिकेत गेल्या अनेक वर्षांपासून जे जाहीर सत्कार होतात त्याच्यात त्यांचा या ठिकाणी गुणवान कर्मचारी म्हणून त्यांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. तर त्यांना विनंती आहे की त्यांनी विचार मंचावर यावं. या ठिकाणी आयोजक समितीच्या वतीने त्यांचा सत्कार होत आहे. काळूभाऊ दहीभाते यांना यापूर्वी विनंती, बाळूभाऊ दहीभाते यांना विनंती आहे की या ठिकाणी त्यांनी विचार मंचावर यावं. पावसाची हजेरी लागण्यापूर्वी या ठिकाणी सत्कार समारंभ उरकायचे आहेत, सहकार्य करा. या ठिकाणी बाळूभाऊ दहीभाते यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी बाळूभाऊ दहीभाते यांचा जाहीर नागरी सत्कार या ठिकाणी होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. The PCMC news एक्सप्रेसचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. या दोन्ही न्यूज माध्यमांचा या ठिकाणी सहर्ष स्वागत. लहू पंचरस यांचा या ठिकाणी जाहीर सत्कार होत आहे, त्या सत्काराचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. या ठिकाणी जाहीर नागरी सत्कार होत आहे, त्या सत्काराचा त्यांनी स्वीकार करावा. या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. मी विनंती करतो की बाकीच्यांनी या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद. सत्काराचा स्वीकार केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी सचिन जाधव यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
या ठिकाणी सचिनजी जाधव यांचा या ठिकाणी जाहीर नागरी सत्कार होत आहे. पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्राच्या राज्याच्या विविध सामाजिक पटलावर अग्रगण्य म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ते सचिनजी जाधव यांची या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली. त्यांचा या ठिकाणी जाहीर सत्कार होत आहे. त्यांना विनंती आहे की त्यांचा सत्कार आहे की त्यांनी विचार मंचावर यावं. किशोरजी, प्लीज कम स्टेज. या ठिकाणी आपल्या सहकार्यातून अतिशय मोलाचं सहकार्य हे मंडळाला आणि मंडळाच्या इतर कार्यकर्त्यांना करतात, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी जाहीर नागरी सत्कार या ठिकाणी होत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करावा ही विनंती. या ठिकाणी मंजुनाथ बनसोडे यांना विनंती आहे की त्यांनी विचार मंचावर यावं. मंजुनाथ बनसोडे यांना विनंती आहे की त्यांनी विचार मंचावर यावं. आपल्या कार्यातून या ठिकाणी समाजासाठी विविध कामं करणाऱ्यांचा या ठिकाणी जाहीर सत्कार होत आहे. सत्काराचा स्वीकार तुम्ही करताय त्याबद्दल आयोजक समितीच्या वतीने मनापासून तुमचं खूप खूप धन्यवाद. Lok Shahir annabhau Sathe यांना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्याचा या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी Lok Shahir annabhau Sathe यांच्या 104वी जयंती आहे. या निमित्ताने या ठिकाणी भव्य जयंती सोहळ्याचा कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी Lok Shahir annabhau साठेंना या ठिकाणी त्रिवार अभिवादन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी शॉल घालून आणि आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख उपस्थिती, प्रमुख मार्गदर्शक, आधारस्तंभ आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे सन्माननीय जितेंद्र भाऊ ननावरे यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी Lok Shahir annabhau Sathe जयंतीवर या ठिकाणी मार्गदर्शनपर भाषण करावं आणि आलेल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त कराव्या आणि जयंती निमित्त आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी साहित्यरत्न Lok Shahir annabhau Sathe यांची 104वी जयंती या ठिकाणी पिंपरी डिलक्स चौकात मोठ्या उत्साहाने क्रांती सूर्य लहुजी वस्ताद प्रतिष्ठान, बजरंग मित्रमंडळ NS point तसेच आडाकडे बंधूंच्या वतीने या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी करण्यात येत आहे. सर्वप्रथम annabhau Sathe जयंतीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी काही दिवसापूर्वी माझ्याकडे या प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आले होते, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की आम्ही असा असा उपक्रम करतोय की आपण समाजातील सर्व उल्लेखनीय काम करणाऱ्या सर्वांना आपण प्रशस्तीपत्रक आणि अवॉर्ड म्हणजे ट्रॉफीचा आपण पुरस्कार देतोय. तर मी म्हणलं अतिशय चांगली संकल्पना आहे की आजकाल तुम्ही पाहत असाल जयंतीच्या नावाने डीजे असेल, दुसरं धांगडधिंगा असेल, अशा गोष्टी केल्या जातात, पण आडागळे व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या वतीने अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी अन्नदान देखील केलेलं आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. Lok Shahir annabhau Sathe वारसा वर्षानुवर्ष, मतलब जब तक सूरज चांद रहेगा अन्नाभाऊ तुम्हारा नाम रहेगा, या पद्धतीने समाजाने आपलं काम केलं पाहिजे. मी पुन्हा एकदा या जयंतीनिमित्त सर तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम.
खर्च केला जायचा आणि असा मार्मिक अजेंडा आणि पायंडा या घालण्याचा या आयोजकांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला. याचं दर्शन या ठिकाणी जितेंद्र भाऊ ननावरे साहेबांनी या ठिकाणी करून दिलं आणि ही आदर्श जयंती पिंपरी चिंचवड महाराष्ट्रामध्ये सगळीकडे साजरी होईल असं त्यांनी या ठिकाणी ग्वाही देऊन या आलेल्या सर्व पाहुण्यांचं शुभेच्छा देऊन त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं आणि मंडळाचा या ठिकाणी ताकद वाढवण्याचं काम केलं. त्यासाठी पूर्ण मंडळाच्या वतीने या ठिकाणी भाऊंचा मनापासून खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी पिंपरी चिंचवडच्या वतीने आणि आयोजक समितीच्या वतीने या ठिकाणी जितेंद्र भाऊंचा या ठिकाणी जाहीर सत्कार, या ठिकाणी जाहीर नागरिक सत्कार होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. मंडळाच्या सर्व आयोजकांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी भाऊंना शॉल, सर्टिफिकेट आणि या ठिकाणी ट्रॉफी देऊन त्यांचा या ठिकाणी मान सन्मान या ठिकाणी जाहीर सत्कार करावा अशी मी विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय जितेंद्र भाऊ ननवरे यांचं या ठिकाणी पिंपरी चिंचवड व महाराष्ट्राच्या वतीने या ठिकाणी जाहीर सत्कार होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. भाऊ, हा सत्कार एक खोड लावून या मंडळाचे तुम्ही कायमस्वरूपी आधारस्तंभ राहा आणि या मंडळाची ताकद वाढवा, एवढीच तुमच्याकडे हात जोडून विनंती करतो. गणेश भाऊची ताकद वाढवण्यासाठी मागील काही तासांपासून असं
समाजकारणाचाच आहे. मी वयाच्या 21व्या वर्षी नगरसेवक झालेलो आहे, त्यामुळे समाजकारणात कोण कसं काम करतो आणि कोणाकडून कसं काम करून घ्यायचं हे मला चांगलं माहिती आहे. पण जर एखाद्या कार्यकर्त्यांची चांगली इच्छा असेल काम करायची तर त्याला आपण साम दाम दंड भेद ही ताकद आपण देणार. माझा शब्द आहे गणेश भाऊ, तुम्ही रात्री कधी अपरात्री फोन करा, रात्रीच्या 12ला फोन करा, तुमच्यासाठी जितेंद्र ननावरे हा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी नेहमी उभा राहिलेला असेल. धन्यवाद.
आयोजक समितीच्या वतीने तसेच जितेंद्र भाऊ ननावरे यांच्या वतीने या ठिकाणी सचिन भाऊ जाधव यांचा सत्कार होत आहे. सचिन भाऊ कधीच सामाजिक कार्यातलं आपलं काम सांगत नाहीत, पण मुक्या प्राण्यांना या ठिकाणी गेली अनेक वर्षांपासून जेवणाची व्यवस्था सचिन भाऊ जाधव करतात. सचिन भाऊचं कार्य हे खूप मोठं आहे, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी खूप खूप सहर्ष स्वागत. उपस्थितीमध्ये सत्कार होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. गणेश भाऊ तराडे सामाजिक कार्यकर्ते जे आपल्या कुठल्याही निस्वार्थी भावनेतनं या ठिकाणी समाजाची सेवा करत आहात, त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी जाहीर सत्कार होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा ही विनंती. बाकीच्या महिला कार्यकर्त्या आणि सर्व संयोजक समितीच्या वतीने या ठिकाणी गणेश भाऊ आडागळे यांचा सत्कार होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. या जाहीर सत्काराचा या ठिकाणी गणेश भाऊ आडागळे यांनी स्वीकार करावा अशी मी विनंती करतो.